आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
कडेगाव तालुक्यातील डोंगराई येथे डोंगराई देवीच्या दर्शनासाठी खूप मोठी गर्दी. आज श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक देवदेवतांच्या दर्शनासाठी भल्या मोठ्या रांगा अगदी पहाटेपासूनच लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कडेगाव तालुक्यात डोंगराई देवीचं मंदिर आहे. या मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज डोंगराई देवीच्या दर्शनासाठी आलेली नोंद आपल्याला इतिहासात वाचायला मिळते. वळणावळणाचा अवघड घाट, हिरव्या गर्द वनराईने नटलेला डोंगराई देवीचा डोंगर फारच विलोभनीय वाटत होता. आम्ही पोहोचलो तेव्हा बारीक पाऊस पडत होता. डोंगरावर पावसाने आच्छादन केलेली झालर हळूहळू बाजूला सरकू लागली होती आणि या झालरीमधून हळूहळू डोंगराई देवीच्या मंदिराचे शिखर सोनेरी रंगामुळे फारच विलोभनीय दिसत होते. रस्त्यावर चिखलच चिखल होता. अंग भिजल्यामुळे, ओलेचिंब झाल्यामुळे थोडीफार थंडीही वाजत होती, पण याचा आनंद फारच अविस्मरणीय आहे. पायऱ्यांवरती जाण्या अगोदर विक्रेत्यांचे बरेच मंडप लागलेले होते. येथे थोडीफार गर्दी केली व पायऱ्या चढत चढत मंदिरात पोहोचलो. मंदिरात देवीच्या दर्शनासाठी रांग होतीच. वातावरणातील विलोभनीय गारव्यामुळे गर्दी, रांग याचे काही नवल वाटले नाही, पण गर्दीमुळे देवीचा फोटो मात्र काढता आला नाही. असो, दर्शन घेऊन प्रवेशद्वाराजवळ आलो. थोडेसे फोटो काढावे वाटले. पायऱ्या उतरून खाली आलो. जेवण सोबत घेऊन गेलो होतो, तेव्हा बारीक पावसामध्येच जेवणाच्या निळ्या आकाशाखाली आनंद घेतला. मनात वाटत होते हे क्षण असेच इथे थांबावे, पण उद्यासाठी पुन्हा सज्ज झालो आणि पुन्हा आपल्या गावाकडे जाण्यासाठी घाट उतरून खाली आलो. पुन्हा एक नजर डोंगराकडे वळवून पाहिलं. डोळ्यात थोडेसे अश्रू आणि खूप आशा घेऊन परत पुन्हा नवी दिशा, नव्या वाटा, नवीन उत्साह घेऊन परतलो. धन्यवाद श्रोते हो, धन्यवाद.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.